उपस्थित असलेले आपले आमदार श्रीजया चव्हाण, माजी आमदार अमिता चव्हाण, नव्याने लोकनियुक्त लोकांच्या भावनेचं प्रतीक, ज्यांना लोकांनी, मुदखेडच्या लोकांनी भरघोस मताने निवडून दिलं, त्या नवीन नगराध्यक्षा विश्रांती कदम, त्यांचे पती माधव कदम, कारखान्याचे चेअरमन नरेंद्र चव्हाण नागेलीकर, तालुका अध्यक्ष दत्तू देशमुख, शहर अध्यक्ष रामसिंग, मुख्याधिकारी श्री दळवी, मंचावर उपस्थित असलेले माझे सर्व नवनिर्वाचित नगरपालिकेचे नवीन सदस्य, आज या पदग्रहण समारंभाच्या निमित्ताने आलेले सर्व माझे पत्रकार बांधव, इलेक्ट्रॉनिक, प्रिंट मीडिया, सोशल मीडियाचे सर्व प्रतिनिधी, माता भगिनी, मुदखेड शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि हे नवीन वर्ष तमाम महाराष्ट्रातील जनतेला, मुदखेडच्या जनतेला, नांदेडच्या जनतेला सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं आणि सार्वजनिक जीवनामध्ये ज्या ज्या अपेक्षा ठेवून आपण हे मतदान केलेलं आहे, त्या सर्व गोष्टीला कृतीमध्ये अंमलबजावणी करण्याची ताकद ईश्वर विश्रांती कदम यांना देवो, अशा प्रकारच्या शुभेच्छा या निमित्ताने मी देतो. मुदखेड नगर परिषदेवर आज बऱ्याच वर्षानंतर लोकाभिमुख प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे. लोकांनी निवडून, लोकाभिमुख म्हणजे लोकांनी निवडून दिलेले नगरसेवक. मधल्या काळात टर्म संपली, मागच्या नगरसेवकातले टर्म संपली, परंतु मधल्या काळात प्रशासकाला बसवावं लागलं, कारण नवीन इलेक्शनला काही तांत्रिक अडचणी होत्या, काही कायदेशीर अडचणी होत्या. पण आज या सगळ्या अडचणी दूर झाल्या आणि नगरपालिकेची निवडणूक झाली. मला मुदखेड वासियांचे, मुदखेडच्या तमाम जनतेचे आभार मानायचे की त्यांनी माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवला, श्रीजयाला ताकद देण्याच्या दृष्टीने आपला विचार व्यक्त केला आणि नगराध्यक्षासहित बहुमताने ही नगरपालिका भाजपाची आज बऱ्याच वर्षानंतर या ठिकाणी आज पदग्रहण करत आहे.
नवीन नगराध्यक्षांना शुभेच्छा देत असताना, नगरसेवकांना शुभेच्छा देत असताना मला सांगायचं आहे, या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी गावात सर्वत्र फिरलो, नेहमीच फिरतो मी, लोकांना भेटलो, लोकांचे मनोगत समजून घेतलं. आणि म्हणून माझी अपेक्षा एवढीच आहे की ज्या ज्या गोष्टी संदर्भामध्ये लोकांनी मला सांगितलं, मी तुम्हाला सांगितलं किंवा सांगणार आहे, त्या सगळ्या गोष्टी 100% झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीच्या सांगायचं आहे, नवनिर्वाचित अध्यक्ष आणि सदस्य काम करतील, पण कामाचा निपटारा वेळेवर करण्याची जबाबदारी ही सीओची व्यक्तिशः राहणार आहे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. कोणाची कामं 6-6 महिने प्रलंबित पडू नये, कोणाचे प्रश्न लोंबकळत पडू नये. लोकांनी प्रत्येक दिलेला अर्ज हा त्याच्या मनामध्ये असलेल्या भावना तो व्यक्त करतो, त्याच्या प्रश्न आहेत, त्याच्या अडचणी आहेत, त्या अडचणी मार्गी लावल्या पाहिजे. मला विरोधकांना सुद्धा काही टीका टिप्पणी करायची नाही. त्यांनी साथ दिली कामामध्ये तर आनंद आहे. निवडणुकीपुरती भेदभाव समजू शकतो मी. आज निवडणूक संपलेली आहे, लोकांनी बहुमताने बहुमत ज्यांना दिलेलं आहे त्यांना काम करायला पण संधी दिली पाहिजे. तुमची कामं तुम्ही निवडून आलात, तुम्हाला आणि तुमची मदत आम्ही करू, परंतु पाय खेचाखेचीचं काम आपण करू नका अशी माझी जाहीर विनंती आहे. मी भोकरला गेलो, सर्व नगरसेवकांचा सत्कार केला, सर्व पक्षी. आणि माझी इथे इच्छा होती इथले सर्व इतर पक्षाचे लोक आले असतात त्यांचाही मी सत्कार केला असता, मला माहित नाही का आले नाही. मनामध्ये आमच्या कुठली कटुता नाही, मनामध्ये कुठली भावना वेगळी नाही. आमच्या केंद्र सरकार, आमचे नेते, देशाचे प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री मोदी साहेबांची ही भूमिका आहे, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास. आणि त्यामुळे मला इथल्या तमाम लोकांना सांगायचं आहे, तुम्ही निवडणुकीमध्ये पाहिलं, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही जातीवाद केला नाही, भेदभाव केला नाही. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की मुस्लिम समाजाचे नगरसेवक सुद्धा निवडून आलेले आहेत, याचा मला मनापासून आनंद आहे. त्यांना सुद्धा आम्ही मनापासून सहकार्य केलं, मदत केली. आणि तमाम माझ्या मुस्लिम बांधवांचे सुद्धा आभार मानतो की आपने देख लिया है, अशोक चव्हाण में कोई भेदभाव नहीं है. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. सगळ्यांनी मिळून आपल्याला काम करायचं आहे, या गावाला खूप मोठं करायचं आहे.
आणि या जिल्ह्यामध्ये मुदखेड नगरपालिका, भोकर नगरपालिका, अर्धापूर नगरपालिका, या मुदखेड भोकर मतदारसंघातल्या ज्या नगरपालिका आहेत त्या राज्यामध्ये सर्वोत्तम चांगल्या नगरपालिका म्हणून आपलं नाव लौकिक राहायला. उत्तम नगरपालिका असते, काम चांगलं असलं पाहिजे, सगळ्या सुविधा असल्या पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजेत, युवकांना त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे, सहकारी मित्रांचे जे प्रश्न अडलेले ते मार्गी लावले पाहिजेत. सातबाराचे तुमचे सिटी सर्वे रेकॉर्ड प्रमाणे ज्यांचे काही कागदपत्र नाही, मालकीचे विषय आहेत, खूप विषय आहेत. हे सगळ्या वार्डामध्ये फिरलो, भेटलो, समजलो, नोंद माझ्याकडे आहे. आणि म्हणून मला एवढं सांगायचं आहे, ज्या ज्या लोकांनी माझ्याकडे अर्ज दिलेले आहे तोच माझा अजेंडा पुढच्या 5 वर्षाचा राहणार आहे. करायचं म्हणजे करायचं. कायदेशीर अडचणी असतील ना, सोडू आपण. एखादी गोष्ट कायद्यात बसत नाही, कायदा अडचण आहे, ती पण मार्ग कसा काढायचा आपण बघू त्याच्यामध्ये. शेवटी कायदा हा महत्वाचा आहे, कायद्याप्रमाणे चालावं लागतं. परंतु बेकायदेशीर गोष्टी, चुकीच्या गोष्टी, भ्रष्टाचार, अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टी आम्ही नगरपालिकेमध्ये असो किंवा सार्वजनिक असो, कुठल्याही चुकीच्या गोष्टी आम्ही करणार नाही किंवा होऊ देणार नाही. तुम्हाला ग्वाही मुद्दा या ठिकाणी. तुमचा विश्वास हेच आमचं यश आहे, तुमचा भरोसा हीच आमची खऱ्या अर्थाने आम्हाला पावती मिळणार आहे तुमच्याकडून. आणि म्हणून तुमचा विश्वास सदैव राहिला पाहिजे, तुमचा भरोसा आमच्यावर कायम राहिला पाहिजे. आणि हे करत असताना पुढील 5 वर्षाचा जो आपला रोडमॅप राहणार आहे, काम करण्याची जी काही आपली इच्छाशक्ती आहे ती बरोबर एका विशिष्ट विचार काम करून मुदखेड का साथ, मुदखेड का विकास करण्याचं काम. आणि त्यामुळे जास्त वेळ मी घेत नाहीये. नगरपालिका संपली, त्याच कामात होतो मी. 3 वाजता मी तुमच्याकडे सकाळी आलो असतो. आज विड्रॉलचा शेवटचा दिवस असल्यामुळे मला नांदेडला थांबावं लागलं. महानगरपालिकेचं विड्रॉल संपूनच मी इथे संध्याकाळी 4ला संपला आणि मी निघालो होतो. मला यायला 5ला भोकरला गेलो, 7ला तुमच्याकडे आलो. त्यामुळे थोडा उशीर झाला याची मला जाणीव आहे. परंतु आज आपला उत्साह, फटाक्याची आतिषबाजी, लाइटिंग, रोषणाई हा तुमचा आनंद आहे आणि त्यात मी सुद्धा सहभागी आहे, हे मला या निमित्ताने सांगायचं आहे. तुम खुश तो हम खुश, ही माझी भावना आहे. तुमच्या चेहऱ्यावर मला आनंद पाहिजे, तुमच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास पाहिजे. या नगरपालिकेमध्ये अनेक लोकांना उमेदवारी पाहिजे होती, त्यांना जाणीव, चांगली माणसं आहेत आपली. कोणी काही कमी होत असेल म्हणणार नाही, सगळ्यांना मी ऍडजस्ट करू शकलो नाही तर फिकर मत करो हमको तुम, हम भूले नहीं तुमको, चिंता मत करो, चिंता मत करो.
चिंता करू नका, जे जे थांबलेले आहेत त्यांना सुद्धा कुठे ना कुठे काम करायला संधी देऊ, पण आधी तुम्ही पण काम करा, चांगलं काम करा आणि लोकांमध्ये तुमचा विश्वास तुमच्यावर कायम राहील. माझ्यावर तर विश्वास आहे, माझी जिम्मेदारी आहे. तुमच्यावर जो विश्वास व्यक्त करून मतदान केलं आहे ते मतदान सार्थक राहिलं पाहिजे, लोकांचा विश्वास कायम राहिला पाहिजे. आणि तुमची ताकद, तुम्हाला आम्ही ताकद देऊ, तुम्ही आम्हाला म्हणजे पक्षाला ताकद द्या आणि या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर विकासाला गती आपण देऊ. विकसित महाराष्ट्र, विकसित भारत, विकसित महाराष्ट्र, तसाच विकसित भोकर विधानसभा मतदारसंघ 100% करून दाखवू, ही ग्वाही तुम्हाला मी देतो. शेवटी काय लागतं? ठीक आहे, निवडणुका झाल्या, कोणी हारलं, कोणी जिंकलं, संपला विषय. आता पुढे चालायचं आपल्याला, पुढे लांबचा पल्ला गाठायचा. कटुता संपवा, कटुता संपवा, नाराजी संपवा, खुशी से काम करो. आपण काहीतरी चांगलं करून दाखवू, तुमचा साथ द्या. संघर्ष नको, वेडेपणा नको, मुद्दाम काहीतरी एकमेकाला काहीतरी चिथावणी द्यायचं काम करायचं नाही. जो बात खत्म हुई, 2025 में खत्म हो गई, 2026 की नई शुरुआत अपन करेंगे. आणि चांगलं काम, चांगलं काम करण्याचा निर्धार आपण या ठिकाणी व्यक्त करूया. सबको साथ लेके चलेंगे, सबका विश्वास हम कमाएंगे और आपके साथ रहेंगे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.